बारावीची परीक्षा सुरू झाल्यापासून सुरू झालेल्या पेपरफुटीच्या सत्राचा निषेध म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने राज्य मंडळाच्या कार्यालयात आंदोलन करत घोषणाबाजी केली. पेपर फुटणं किंवा व्हायरल होणे हे प्रामाणिकपणे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निराशाजनक आहे. त्यावर तातडीनं आणि योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी abvp कडून करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी भांबुर्डा इथल्या बोर्डाच्या मुख्य कार्यालयात घुसून घोषणाबाजी करत गंगाधर म्हमाणे यांना घेराव घातला आणि दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली. मुंबईत पेपर व्हायरल झाल्यावर तातडीनं त्या संदर्भात सायबर क्राईमकडे तक्रार करण्यात आल्याचं यावेळी बोर्डाकडून सांगण्यात आलंय.
कशासाठी आंदोलन केलं होतं, काय तुमचं?
आज ABVPच्या वतीनं या ठिकाणी HSC बोर्डामध्ये महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी लातूर असेल किंवा मुंबई असेल अशा सगळ्या ठिकाणी जे पेपर फुटी होती बारावीची, त्या विषयामध्ये आज ABVPच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील प्रामाणिक विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या घाणेरड्या प्रकाराला सामोरे जावं लागतंय. ABVPच्या वतीनं आज महाराष्ट्राचे HSC बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या केबिनमध्ये घुसून आम्ही आंदोलन केलंय आणि त्यांना सांगण्यात आलं जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारला कसलाही थारा न देता येत्या काळामध्ये सुद्धा या परीक्षा सिस्टीममध्ये एक चांगला बदल घडवून आणावा आणि दोषीवरती कारवाई करावी म्हणून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
शिक्षण मंत्री विनोद तावडे त्यांच्याकडे तुम्ही जाणार आहात का? काय त्यांच्या विरोधात तुम्ही घोषणाबाजी केली इथं?
आज आम्ही या ठिकाणी शिक्षण मंत्र्याला आजच्या आंदोलनामधून आम्ही इशारा देऊ इच्छितो की या विषयाची आपण कठोर चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी असतील अशा सगळ्यांवरती एक सबब म्हणून एक चांगल्या प्रकारची कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांना करतो.
ॲक्च्युली हा पेपर फुटीचा प्रकार म्हणता पेपर व्हायरल झाला नक्कीच आहे. तो आम्ही ऑलरेडी 10:50ला विद्यार्थ्याला पेपर हातात देतो. ते 10:50 पूर्वी हे सगळे कारवाई करावी लागते. म्हणजे आलेले कस्टडीपासून आलेले पेपर येणं, त्या पेपरचे गट्टे फोडणे, त्या दिवशीचा पेपर आहे का पाहणं, त्याच माध्यमाचे पेपर आहेत का नाही आणि त्या केंद्रावरती किती कॉपी लागणार आहे, तेवढी पुरेशा कॉपी आहेत का नाही आहे. का तर आम्ही 7-8 माध्यमांना परीक्षा घेत असतो, त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमांचे पोरं विद्यार्थी असतात, वेगवेगळ्या आर्ट्स सायन्स कॉमर्स असे वेगवेगळ्या फॅकल्टीचे पेपर असतात आणि एका एकाच केंद्रावरती तिन्ही पण फॅकल्टीचे असतात, त्यामध्ये तपासून देण्यामध्ये असतो. आणि ह्या कुठंतरी केंद्रावरती मधल्या काळामध्ये जर प्रकार झाला असेल निश्चितच त्याचं सायबर कॅफेला आम्ही सायबर सेलला आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्याकडनं जशी माहिती मिळेल त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.
पण हे जे लूप होल्स असतात म्हणजे पेपर केंद्रापर्यंत पोहोचण्याच्या दरम्यान ते लीक होत असतात.
म्हणजे केंद्रात गेल्यानंतर विद्यार्थी मोबाईलवर फोटो काढून पाठवतात, विद्यार्थी मोबाईल कसा घेऊन आला?
व्हॉट्सअप हा याला आळा बसण्यासाठी काय
नाही, विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक केंद्रात स्पष्ट सूचना आहेत की कुठल्याही विद्यार्थ्याला आणि कुठल्याही सुपरवायझरला केंद्रावरती मोबाईल वापरायला अलाउड नाही आहे. बरोबर आहे. तर आता कोणाकडनं गेलेले ते आता सायबर सेलकडनं ते नंबर मिळतात त्या लिंकवरनं की ॲक्च्युली, आणि सायबर शाखेने काही मोबाईल पण जप्त केले आहेत आणि ते सेवा पण पोहोचणार आहेत. पोहोचले की ज्यावेळी कळेल त्यावेळी नक्कीच त्यांच्यावरती पोलीस गुन्हा तर दाखल केलेच ऑलरेडी 2 ठिकाणी.
कुठे केली?
मुंबईला, वाशी पोलीस स्टेशन मुंबईला.
आता आणखीन परत असं प्रकार त्यासाठी परत असे प्रकार होऊ नये त्यासाठी आपण
नाही, ते केलेच ना. आता ते एक प्रतिबंधक उपाय पण करावा लागणार आहे. हे जे म्हणतात मुलं 10:30 वर्गात येतात, 11ला पेपर सुरू होतो, 11 नंतर म्हणजे वेळेनंतर येणाऱ्या प्रत्येक मुलाची नोंद ठेवली जाते आता प्रत्येक केंद्रामध्ये आणि त्यालाही चेक करून सोडलं जातं.
हे झाल्यानंतर मग आता त्या पेपरच्या संदर्भात काही निर्णय घेतो का आपण? म्हणजे कसं की 11च्या
हा, आता किती लोकांची ती व्याप्ती किती आहे, म्हणजे व्हायरल झाल्यानंतर किती लोकांना तो पेपर पुरापर्यंत पोहोचलेला आहे, किती आहे, अशा विद्यार्थ्यावरती जर पेपर म्हणजे एक दोन्ही प्रकार होऊ शकतो, कॉपीचा प्रकार पण होऊ शकतो यातमध्ये, तो विद्यार्थी फायदा होणार असेल तर अशा विद्यार्थी कॉपी केस म्हणून तक्रार केली जाते आणि त्याच्यावरती त्याप्रमाणे कारवाई केली जाते.
हां. नाही, पेपर परत घेणं किंवा कॅन्सल करणं.
नाही, किती विद्यार्थी आहे एका वेळी बघा परीक्षेला 12वीला 15 लाख विद्यार्थी बसतात. आता किती एक दोन विद्यार्थी 10 विद्यार्थी ग्रुपला मिळाला असेल तर त्याच्यामुळं 15 लाख विद्यार्थ्यांना जर वेटेज धरणं बरोबर नाही आहे आणि कुठे जर एका केंद्रावरती झालं किंवा एका सेंटरला झालं असेल, व्याप्ती बघून त्याच्यावर जर तेवढे विद्यार्थी असतील तर तेवढे विद्यार्थी हे करून कॉपी केस केलं जाऊन केस केली जाते त्यांच्यावर.
व्याप्ती बघून जाते.
सर, ते निकालाला यावेळेस उशीर होणार आहे असं काही आहे आणि पेपर तपासण्यास नकार दिला आहे.
नाही, पेपरचा काच नाही, त्यांचा असहकार अनुभव आम्ही दररोज एक पेपर असं म्हणणार नाही, पण माझा मागचा 4 वर्षाचा अनुभव आहे की दरवर्षी त्यांच्या मागण्या असतात, जरूर त्यांच्या मागण्यासाठी त्यांनी हे करावं, पण त्यांनाही विद्यार्थ्याची काळजी आहे, त्यांचेच विद्यार्थी आहेत, ते करतील सहकार्य. असं काय पेपर नाही, निकाल वेळेवर लागेल का तर वेळ आपल्याला निकाल वेळेवर लावाच लागणार आहे, का तर हे मुलं आपली 12वीनंतर इंजिनिअरिंग मेडिकलला नॅशनल लेवलला फाईट करणार असतात आणि सुप्रीम कोर्टाचे बंधनकारक आहे की 5 जुलैच्या आत निकाल, जूनच्या आत निकाल लावलाच पाहिजे सगळ्यांचे, त्याप्रमाणे कारवाई करू आम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
त्या आंदोलनाचा काही फरक पडणार? Thank you.